बातमी आहे आंबेगाव येथून. काल आंबेगाव तालुक्यातील भोरवाडी येथे बैलगाडा शर्यत सुरू होती आणि आज गणेशोत्सवानिमित्त वडगाव काशिंबेग या ठिकाणी असणारी बैलगाडा शर्यत जनावरांवर लंपी नावाच्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने सर्व यात्रा जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार पुढील आदेश येईपर्यंत प्रशासनाकडून रद्द करण्यात आल्या आहेत. काय आहे हा रोग आणि यावर काय उपाय आहेत याविषयी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप बोधगे यांच्याशी फोनद्वारे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी केलेली ही बातचीत पाहूयात.
आता आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप बोधगे साहेब. साहेब, काय सांगाल, आत्ताची एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की आत्ता जी कालच भोरवाडी आंबेगाव तालुक्यात स्पर्धा सुरू होती, बैलगाडा स्पर्धा, ती अचानक बंद करण्यात आलेली आहे आणि आज वडगाव काशिंबेग येथे गणेशोत्सवानिमित्त जी बैलगाडा स्पर्धा होणार होती तीही बंद करण्यात आलेली आहे. काय झालं असं आणि हा कोणता रोग आहे की जो जनावरांसाठी एकदम घातक ठरतोय? हा लंपी नावाचा काय रोग आहे, त्याच्याविषयी जरा सविस्तर माहिती सांगा.
नमस्कार. सध्या जनावरांमध्ये गोवंश आणि महिष वर्ग या दोन्ही वर्गामध्ये ज्याला आपण लंपी स्किन डिसीज म्हणतो, LSD म्हणतो, तर या रोगाचा जो संसर्ग आहे तो कॅप्रिपॉक्स या विषाणूमुळे होतो आणि त्याचा जो रोग प्रसार आहे तो मुख्यतः कीटकामार्फत होतो.
हं, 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 हं,
त्याच्यामध्ये डास, चावणाऱ्या माशा, गोचीड, चिलटे किंवा मग बाधित जनावरांचा स्पर्श असेल, दूषित चारा पाणी असेल, यामुळे या रोगाचा प्रसार होतो.
हं, हं, हं,
म्हणून राज्याच्या पशुसंवर्धन विभागाने याबाबत सगळीकडे सूचना वगैरे मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत आणि त्यामुळे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्या त्या एरियामध्ये म्हणजे तहसीलदार आहेत किंवा प्रशासनाला याबाबत अवगत केलेलं आहे की जर अशा प्रकारचे कुठं लक्षणं वगैरे आढळून आले तर त्याबाबत योग्य ती काळजी घ्यावी.
हं, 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 हं.
मग त्या अनुषंगानेच त्यांनी जिथे रिपोर्टिंग झालेलं आहे लंपीचं,
म्हणजे पहिले लंपी आंबेगाव तालुक्यात कळंब या ठिकाणी आलेला आहे ना?
हो हो हो.
हां,
आणि मग त्यांनी जवळपास साधारणतः एक 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा पशुमेळा किंवा जनावरांचा बाजार असेल की किंवा जेणेकरून की जनावरांचं जे एकत्र येतात, मग बैलगाडा शर्यत असेल, अशा ठिकाणी जनावरांची गर्दी होते, अशी ठिकाणं तात्पुरती बंद ठेवण्यासाठी त्यांनी सुचवलं आहे पुढील आदेश येईपर्यंत.
हां, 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 हां. हं. म्हणजे मानवाला जसं कोरोनाचा प्रादुर्भाव झाला होता, एका माणसाला ते विलगीकरण करण्यात आलं, त्याच प्रकारचं जनावरांवरती असा हा रोग आलेला आहे का?
अगदी तशाच स्वरूपाचं म्हणता येईल, कारण संसर्गजन्य आहे आणि त्यामुळं माणसाद्वारे सुद्धा त्याचा बऱ्याच प्रकारे प्रसार होऊ शकतो.
हां. हं,
त्यामुळं अनावश्यकरित्या इतरांच्या गोठ्यावर जे आपण भेटी देतो जनावरं पाहण्यासाठी म्हणा किंवा मजूर या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतील तर या बाबतीत पण विलगीकरण खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
आणि जरी एखाद्या जनावराला त्याची बाधा आपल्याला आढळून आली तर आपण तात्काळ जो शासनाचा जो पशुसंवर्धन विभाग आहे किंवा नजीकचा जो जनावरांचा दवाखाना असेल तिथे आपण संपर्क करणे गरजेचं आहे, जेणेकरून त्या जनावराला विलगीकरण याच्यामध्ये ठेवता येईल, इतर जनावरांपासून वेगळं करता येईल.
हां. हं, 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 हं,
आणि शक्यतो गाय आणि म्हशी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या याच्यामध्ये ठेवणं किंवा थोडंसं अंतर ठेवणं बांधण्याच्या बाबतीमध्ये ते पण योग्य राहील मला असं वाटतं.
हं, हं. म्हणजे इथं पशुवैद्यकीय विभागाने काय सांगितलं, म्हणजे याच्यावरती उपाय काय सांगितले?
नाही, त्याच्यावर योग्य उपाय केले तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो, परंतु त्यामधून जनावरांना सफर व्हावं लागतं, कारण अंगावर साधारणतः 10 ते जवळपास 20-30 मिलीमीटरच्या गाठी येतात.
हं, हं, हं.
जनावरांच्या डोळ्यातून पाणी येतं, नाकपुडीतून पाणी येतं आणि त्याची चारा खाण्याची जी हे आहे ती भूक कमी होते, तोंडामध्ये व्रण येतात, त्याच्यामुळे त्याला चारा खाता येत नाही, त्या थकवा येतो.
हो, हो, हो. हां. हो. म्हणजे थकवा वगैरे देतो जनावरांना. हां.
आणि मग ह्या आता जर दुभतं जनावर असेल, दूध देणार असेल तर मग दुधावर त्याचा खूप मोठा परिणाम होतो.
हं, हं,
लहान वासरं असतात आणि बाकी आता शर्यतीची बैल असतील, शेतीची बैल असतील तर शेती कामासाठी मग सगळा कामाचा खोळंबा होतो.
हं, हं, हं,
आणि शर्यतीच्या बैलाच्या बाबतीत म्हणाल तर बरीचशी बैल आपल्या नगर पुणे जिल्ह्यामध्ये जी 4 बैलगाडा शर्यत असते एकाच ठिकाणी बांधलेले असतात आणि मग एका जनावराला जर त्याचा जर हे झाला तर मग इतर जनावरांना पण होण्याचा धोका असतो.
हं. हो, हो. हं,
म्हणून मग पशुसंवर्धन विभागाने त्याबाबत टोल फ्री नंबर आहे किंवा आपल्या तालुक्याचे सरकारी दवाखाना आहे या ठिकाणी तात्काळ संपर्क करण्याचं आवाहन केलेलं आहे.
हं. म्हणजे किती दिवस?
शक्यतो प्रिव्हेन्शन म्हणून यामध्ये आपल्या गोठ्यामध्ये डास किंवा माशा किंवा गोचीड हे होणार नाहीत ही जर काळजी प्रामुख्याने घेतली तर आपण लंपी होण्यापासून जनावरांना निश्चित चांगल्या पद्धतीने वाचू शकतो असं मला वाटतं.
हां आणि हां. हं, हं, हं. मग त्याच्यावर काही लसीकरण किंवा काय औषधं असं काही?
लसीकरण आहे, त्याच्यामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण लसीकरण करून घेतलं तरी त्यामध्ये खूप चांगली गोष्ट आहे.
हां. हं,
आणि औषधोपचार पण त्याच्यामध्ये जर लंपी झाला तर ते जनावराला आपल्याला ठीक करता येतं, परंतु योग्य वेळेत आपण त्याला विलगीकरण करून त्याचा औषधोपचार चालू केला पाहिजे.
हं, हं. बरं.
अशी लक्षणं जर आढळून आली तर विलगीकरण सर्वात महत्त्वाचा विषय आणि नजीकच्या डॉक्टरांशी आपल्या संपर्क करणे, त्याला उपचार चालू करणे आणि गोठ्यामध्ये जसं आपण कोरोनाच्या कालावधीमध्ये सोडियम हायपोक्लोराईड असेल किंवा फिनॉल वगैरे असेल याची फवारणी करून घेणे जेणेकरून निर्जंतुकीकरण झालं की कीटकांचा गोठ्यामध्ये वावर राहत नाही, डास असतील, मासे असतील, गोचीड असतील आणि मग याचा प्रसार कमी होतो.
हां. हं, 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 हं,
त्यामुळे मग आपण लंपीला गोठ्यामध्ये येण्यापासून किंवा इतर जनावरांना होण्यापासून निश्चित आपण प्रतिबंध करू शकतो.
हा भयानक रोग आलेला आहे, तर याच्यासाठी तुम्ही बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा शर्यती भरवणारे असतील आणि सगळ्या त्या बैलगाडा क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी काय संदेश द्याल?
या निमित्ताने मी एकच आवाहन करेल की खरं तर लंपी जर एखाद्या बैल शर्यतीच्या बैलाला जर लंपीची इन्फेक्शन झालं तर त्याचा जवळपास जसा खुरकूत वगैरे आहे त्याच पद्धतीने त्याचा संपूर्ण सीझन वायाला जातो. तो बैल त्या सीझनला तरी पळवता येणं म्हणजे शक्य नाही किंवा त्यामध्ये काही दगाफटका पण होऊ शकतो. त्यामुळं आपल्याकडे ही सगळी मौल्यवान जनावरं आहेत शर्यतीची, तर मला एकच वाटतं की आपण गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं जोपर्यंत त्याचं चांगल्या पद्धतीने निर्मूलन होत नाही. आणि आपल्या गोठ्यामध्ये आपण आवश्यक ती सर्व काळजी, गोचीड असतील, माशा असतील, डास असतील याबाबत आवश्यक ती फवारणी करून घ्यावी. आणि असं जर कुठे हो, आणि यामध्ये पण तो जनावरांच्या संदर्भातला आपत्ती रोग संक्रमणाचा 2009चा कायदा आहे, तर याच्यामध्ये प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपल्या कुठे जवळपास जर अशा पद्धतीचा जनावरांना जर त्याची लागण झालेली असेल तर आपण नजीकच्या ग्रामपंचायतला किंवा संबंधित सरकारी पशुसंवर्धन विभागांना कळवणं हे बंधनकारक आहे.
गोठ्यांमध्ये थोडक्यात स्वच्छता ठेवावी. पशुवैद्यक.
त्यामुळे याबाबतही थोडीशी जागरूकता वगैरे ठेवणं आणि इतरांना याबाबत मदत करावी असं मला या निमित्ताने वाटतं.
धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून आपला अवश्य बोललात त्याबद्दल धन्यवाद. आणि प्रेक्षक हो, जे बैलगाडा शौकीन आहेत, जे बैलगाडा प्रेमी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून जे बैल विकत घेतलेले आहेत त्या सगळ्या बैलगाडा मालकांना, बैलगाडा जी संघटना आहे त्या संघटनांना आणि सर्व बैलगाडा प्रेमींना आपला आवाज करून एक विनंती आहे की आपली जी लाख मोलाचे बैल आहेत ती बैल ह्या रोगापासून जास्तीत जास्त त्याचा बचाव करता येईल त्या पद्धतीने आपण तिची स्वच्छता आणि सर्व गोठ्यामध्ये असलेली सगळी स्वच्छता ठेवावी आणि ह्या रोगापासून आपले बैल जनावरं हे दूर ठेवावीत.